चार अट्टल दरोडेखोरांना अटक. नवी मुंबई पोलिसांकडून आंतरराष्ट्रीय टोळी जेरबंद. नवी मुंबईसह दिल्लीमध्ये दरोडे टाकून लाखोंचा मुद्देमाल लंपास करणारी आंतरराष्ट्रीय टोळी नवी मुंबई पोलिसांनी जेरबंद केली आहे. या प्रकरणी चार अट्टल दरोडेखोरांना अटक केली असून त्यांच्याकडून 7,70,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मंगळसूत्र, चैन आणि इतर सोन्याच्या दागिन्यांचा यामध्ये समावेश आहे. एकूण 10 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले असून सागर मेहरा याच्यावर 19 तर अनुज छारी याच्यावर 2 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सर्व आरोपींना अटक करून पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.